अ, ताई, बावनकुळे यांनी असा प्रश्न केला की महाविकास आघाडी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देणार असं जाहीर करणार का?
माझा त्यांना प्रश्न आहे, ते सत्तेत आहेत, त्यांचं काय मत आहे ते देणार. ते सत्तेत आहेत आणि इथे गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून अनेक नेते शरद पवार साहेबांनी पुढाकार घ्यावे अशी अपेक्षा व्यक्त करतायत. पवार साहेबांनी अजून त्यांचं स्पष्ट मत अ, मांडलेलं नाहीये. अ, तुमच्या पक्षाची
त्यांचं आमच्या पक्षाची लाईन ही गेले दहा वर्ष, डेटा काढून बघा, दहा वर्ष मी सातत्याने पक्षाची लाईन ही फक्त इथे तिथे नाही, या देशातल्या सगळ्यात उच्च सभागृह पार्लमेंट संसद भवनमध्ये मांडलेली आहे. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या मागण्या आहेत. त्याचे कन्सॉलिडेटेड बिल सरकारने करावं आणि शेवटी ते दिल्लीत जायला लागेल. ह्या सगळ्याला दिल्लीमध्ये कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करावं लागेल. ते त्यांनी कन्सॉलिडेटेड बिल पाठवावं. पूर्ण ताकदीने कुठलंही सरकार असलं तर आम्ही त्याला मतदान करू.
त्यालाच जोडून एक प्रश्न आहे की कालपासून मनोज जरांगेंनी पुन्हा उपोषण सुरू केले. सरकार या बाबतीत चालढकलपणा करतंय का?
अर्थातच कुठल्या अहो कशाला देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हायच्या आधी आमच्या घराच्या बाहेर येऊन दहा वर्षापूर्वी म्हणले होते महाराष्ट्राच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. तुम्हीही कव्हर केलं असेल, तुम्ही जरा वयाने लहान आहात त्याच्यामुळे तुम्हाला आठवत नसेल, पण तुम्हाला तर आठवत असेल. आपण सगळ्यांनीच पाहिले ते दहा वर्षापूर्वी. त्यामुळे धनगर समाजाला आरक्षण देण्यात रान पेटवलं होतं भारतीय जनता पक्षाने. काय झालं, धनगर समाजाला पाहिजे तसं आरक्षण मिळालं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, महाराष्ट्रात एक बोलतात, दिल्लीत एक बोलतात. महाराष्ट्रात म्हणतात धनगर समाजाला आरक्षण देऊ, ऑन रेकॉर्ड भारतीय जनता पक्षाची लाईन ही पार्लमेंटमध्ये की आम्ही धनगर समाजाची मागणी आहे ती त्या पद्धतीने पूर्ण करणार नाही. तर मग भारतीय जनता पक्ष मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाला आरक्षण देणार का नाही? दिल्लीत एक आणि गल्लीत एक असं चालणार नाही. त्यांनी एक काहीतरी लाईन घ्यावी आणि आम्हाला सांगावं. आणि ते सत्तेत आहे. इथे तर दोनशे आमदार आहेत, दोनशे आमदारात बिल पास करायला काय हो. आणि दिल्लीत दिल्लीत त्यांचे जरी यावेळेस नंबर कमी आले असेल तरी आमची तयारी आहे ना सहकार्य करायची आरक्षणाच्या बिल. जेव्हा जेव्हा मोदी, तेव्हा मोदी सरकार होतं, आता युपीए सरकार आहे, एनडीए सरकार आहे, तर त्या मोदी सरकारच्या वेळी पण पाच सहा वेळा अर्जुन मुंडाजी जे आहेत मंत्री, तेव्हा त्यांच्याकडे डिपार्टमेंट होतं, त्यांनी अनेक वेळा आरक्षण आणली बाकीच्या राज्यातली. मी प्रत्येक बिलवर मीच बोलले आरक्षणाच्या, प्रत्येक बिलवर. म्हणजे मी वाचले उभी राहिले की मुंडाजी म्हणायचे आता तू परत मराठा धनगराचा मागणी करणार. म्हटलं करणारच ना, का नाही करणार? आमच्या लोकांची, आणि आम्ही निवडून कशासाठी गेले? बोलायलाच पाठवलंय ना पार्लमेंटमध्ये, ना आता कशाला पाठवलं दिल्ली? अर्थातच मुद्दे मांडायलाच तुम्ही पाठवलंय. त्यामुळे ह्याच्यावर गव्हर्नमेंट सिरियस नाही हो. आणि आम्ही आहोत ना, हे आत्ताचं जे एनडीए सरकार म्हणायला लागले, आता ते एनडीए सरकार एक तर नंबर्स आहेत आणि आम्ही त्यांच्या बाजूनी मतदान करू जर हे सगळं आरक्षणाचं बिल आणलं तर. मला एक सांगा, एवढं हे सरकार एफिशियंट आहे म्हणतात, प्रोटोकॉलचं वगैरे आम्हाला सांगतात, गेल्या अनेक वर्षाचा प्रोटोकॉल असा आहे की पार्लमेंट सेशनच्या आधी खासदारांना बोलवलं जातं आणि आम्हाला ब्रीफिंग देतं सरकार, आणि त्याच्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि सगळी कॅबिनेट असते, आणि मग ते त्यांच्या विषय आम्हाला सांगतात. मग आम्ही अठ्ठेचाळीस जण एकत्र मिळून महाराष्ट्राच्या वतीने बोलतो, त्याच्यात काय पक्ष वगैरे नसतो. महाराष्ट्रासाठी हो, सगळ्यांनी अठ्ठेचाळीस लोक एकत्र आम्ही काम करतो या विषयांसाठी. मीटिंग पण नाही घेतली. बजेट सेशन्स या देशातलं सगळ्यात महत्त्वाचं सेशन, चार सेशनपैकी बजेट सेशन असतं. महाराष्ट्रांनी आम्हाला ब्रीफिंगच नाही केलं आणि आरक्षणासाठी बोलायला नको आम्हाला. मग जर आरक्षणासाठी अठ्ठेचाळीस खासदारांना इथून कामाला काही प्रस्ताव देऊन पाठवलं असतं तर आम्ही अठ्ठेचाळीस जण बोललो असतो ना दिल्लीत आरक्षणाबद्दल आणि कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. मग हे एवढं जर सिन्सिअर आहे आणि सरकार, मग ह्या बाबतीत आम्हाला का ब्रीफिंग होत नाही?